जनता की बात, जनता के साथ।
कोंडाईबारी घाटात ट्रक उलटला, एक ठार, भीषण अपघात. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटाच्या खाली एकतर्फी रस्त्यावर भरधाव वेगात येणारा मालट्रक वळण घेताना पलटी झाल्याने चालकाचा दाबून दुर्दैवी अंत झाल्याची घटना घडली आहे. आज 11 वाजेच्या सुमारास सोलापूरहून साखरेचे पोते भरून सोमनाथ गुजरात राज्यात येथे जाणारा मालट्रक क्रमांक GJ 32 V 9958 हा भरधाव वेगात कोंडाईबारी घाट उतरत असताना चालकाने एकतर्फी रस्त्यावर वाहनाचा वेगात वळण घेतल्याने मालट्रक पलटी होऊन त्यावरील चालक दिनेशभाई नागाभाई भारळ, राहणार वेळावल सोमनाथ, हा कॅबिनमध्ये दाबून जागीच ठार झाला. या घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस पथक, सहाय्यक पोलीस निरीक्षक बर्वे, पोलीस कॉन्स्टेबल दीपक चौधरी, हर्षल साळुंके, रामजी गावित दाखल झाले. त्यांनी प्रथम चालकाला बाहेर काढून महामार्गावर ठप्प झालेली वाहतूक सुरळीत केली. तसेच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश धोडगे आणि पोलीस पथकाने घटनास्थळी पंचनामा करून विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. नवापूर लाईव्ह न्यूजसाठी संजय वाणी, विसरवाडी.